नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, मुख्य सचिव यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांची एक महत्त्वपूर्ण बैठक अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाच्या वितरणाला गती मिळावी याच्यासाठी घेण्यात आलेली एक महत्त्वाची बैठक पार पडली. मित्रांनो, या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना स्पष्ट असे काही निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना लाभ वितरण झालेला आहे त्या त्या शेतकऱ्यांच्या याद्या या जिल्ह्याच्या जे काय पोर्टल असेल, जिल्हाधिक म्हणजे जिल्ह्याचं जे जिल्ह्याचं जे संकेतस्थळ असेल त्या संकेतस्थळावरती या याद्या अपलोड करण्यात याव्या असे निर्देश हे मुख्य सचिव यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्याचे फार्मर I D हे अद्यापपर्यंत अप्रूव्ह करण्यात आलेले नाही आहे त्या शेतकऱ्यांचे फार्मर I D लवकरात लवकर अप्रूव्ह करून त्या शेतकऱ्यांना ते अनुदान वितरित करण्याच्या स्पष्ट सूचना या मुख्य सचिव यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे फार्मर I डीमध्ये नावामध्ये मिसमॅच असल्यामुळं त्यांचे फार्मर I D approve होऊ शकलेले नाही. त्याच्याबद्दलच्या त्रुटी लवकरात लवकर दूर करून त्या देखील शेतकऱ्यांचे फार्मर I D approve करण्यात यावेत आणि त्या शेतकऱ्यांना देखील लवकरात लवकर या जे अनुदान आहे त्याचं वितरण करण्यात यावं. मित्रांनो, त्याच्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्याचे Kyc प्रक्रिया बाकी आहे त्या शेतकऱ्याची देखील यादी ही त्या पोर्टलवरती म्हणजे अपलोड करण्यात यावी. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिल्ह्याच्या जिल्हा स्तरावरती या शेतकऱ्यांना हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून देण्यात यावा. म्हणजे काही शेतकऱ्यांना जर अनुदान आलेलं नसेल, कमी आलेलं असेल, नेमकं कोणत्या कारणामुळं कमी आलं, हे काही जे शेतकऱ्यांना बरेचसे पश प्रश्न पडलेले आहे, हे प्रश्न शेतकऱ्यांना मांडण्यासाठी श म्हणजे जिल्हा स्तरावरती एक हेल्पलाईन नंबर हा उपलब्ध करून देण्यात यावा अशी देखील सूचना या वि म्हणजे मुख्य सचिव यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना देण्यात आलेले आहे. मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्यात देखील अशाच पद्धतीचा एक हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आलेला होता. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं होतं की जर तुमचं रब्बी अनुदान आणि अतिवृष्टी अनुदानाबद्दल ज्या काही तक्रारी असतील त्या तुम्ही तिथं दाखल करा, तिथं सांगा, तुमच्या तक्रारीचं निरसन, तुमच्या तक्रारीचे जे काय सोल्युशन असेल ते प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर देण्यात येईल. तर मित्रांनो, तशा पद्धतीचे नंबर हे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि राज्यस्तरावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, अशा देखील सूचना मुख्य सचिव यांच्या माध्यमातून या जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, काही जिल्ह्याच्या ज्या याद्या आहेत म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वाटप करण्यात आलेलं आहे त्या त्या शेतकऱ्याच्या याद्या या जिल्ह्याच्या पोर्टलवर वरती अपलोड देखील करण्यात आलेल्या आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ई Kyc बाकी आहे त्या शेतकऱ्यांची यादी देखील बऱ्याच जिल्ह्याच्या म्हणजे याद्या ह्या अपलोड करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, त्याच्याबद्दलचं आणखी काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.